नमस्कार. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले वाल्मीक कराड हे आता पोलिसांना शरण आले आहेत. पण त्यानंतर संपूर्ण प्रकरणी आवाज उठवणाऱ्या भाजप आमदार सुरेश धस यांनी आता एक खळबळ उडवून देणारं विधान केलं आहे. मी आकांची आका यांच्या अटकेची मागणी केलेली नाही. चौकशीत जर त्यांचं नाव समोर आलं तर आकांची आकाही आत येऊ शकतात, असं विधान करत सुरेश धस यांनी आता या प्रकरणी मोठं वक्तव्य केलं आहे. या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळे, दाखवलेल्या तत्परतेमुळे शेवटी सीआयडीच्या समोर वाल्मीक कराडला शरण यावं लागलं आहे. प्रथमतः मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचे आभार मानतो, असं धस यावेळी म्हणाले आहेत. आता त्यांची संपत्ती जप्त करण्याबाबत सीआयडीने कोर्टाकडे परवानगी मागितली आहे. ही न्यायालयीन बाब आहे, त्यामुळे मी त्यावर फार बोलू इच्छित नाही. पण लवकरात लवकर त्यांच्या संपत्ती या जप्त झाल्या पाहिजेत. संपत्ती जप्त झाल्याशिवाय अन्य गुन्हे हे जे आका करत होते ते उघडे पडणार नाही. त्यांची संपत्ती जप्त झालीच पाहिजे, अन्यथा आम्हाला दुसरा मार्ग अवलंबावा लागतो की काय, असं या ठिकाणी मला म्हणायचं आहे. या प्रकरणातील आणखी 3 आरोपी, ज्यामध्ये सुदर्शन घुले हा जो प्रमुख आरोपी आहे, ज्याने सुरुवातीला संतोष देशमुख यांना गाडीच्या खाली खेचून थेट त्यांच्या गाडीमध्ये कोंबलेला आहे. मारहाणीत देखील सर्वाधिक तो आणि प्रतीक घुले या दोघांचा सहभाग जास्त होता. विष्णू चाटे याला 120 ब मध्ये अटक केली आहे, परंतु त्याला जर व्हिडिओ कॉलिंग करून दाखवलं असेल तर तो सुद्धा 302 मध्ये येईल. आता हे जे आकाश शरण आलेले आहेत हे 100% जर 120 ब मध्ये तर येतीलच, पण माझा अंदाज आहे की जर का त्यांनी हा व्हिडिओ कॉल पाहिला असेल तर ते सुद्धा 302 मध्ये या ठिकाणी येऊ शकतात, असं सुरेश धस यांनी यावेळी म्हटलं आहे.